23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दोन सभा होत आहेत. एक उद्धव ठाकरेंची होती, एक एकनाथ शिंदे यांची होती. दोघंही ती जयंती साजरी करतायत. नथी एकजण कोणीतरी म्हणत नाही की आम्ही तिथीप्रमाणे करतो, एक म्हणतो तारखेप्रमाणे, असा वाद तरी अजून नाही. जो वाद साक्षातांच्या वगैरे संदर्भात आहे. पण कोणाचा प्रभाव येईल मेळावा? पेपरच्या दृष्टीने, म्हणजे बातम्यांच्या दृष्टीने उद्धवचा होईल. याचा कारण मीडिया फोकस हा उद्धववर जास्त राहतो. एकनाथ शिंदेंचा मेळावा संख्यात्मक यशस्वी राहील, एकंदर डामडौल याच्यात यशस्वी राहील. लोकमानसावर किंवा आगामी निवडणुकांवर परिणाम करण्याच्या दृष्टीने मला दोघांचेही मेळावे फार यशस्वी होतील असं वाटत नाही. पण एक इव्हेंट म्हणून साजरा होईल. तो इव्हेंट एकनाथ शिंदे करतील, थोडा सबड्यूड असेल, पण हेही करतील.